चला, स्वागत आहे सर्वांचं, खूप खूप स्वागत आहे. चला लवकर फास्ट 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 लेक्चरला या, कारण जबरदस्त असं लेक्चर होणार आहे. या लेक्चरच्या माध्यमातून तुम्हाला बऱ्यापैकी आम्ही R R B group group डीच्या एक्झामपर्यंत ट्रेन करतोय. ते म्हणजे एका विषयामध्ये ज्या विषयाचं तुम्हाला सर्वात जास्त सखोल ज्ञान असायला पाहिजे, ज्या विषयाबद्दल तुम्हाला जास्त एक्झाममध्ये प्रश्न येतात, त्याच विषयाबद्दल आज आम्ही तुम्हाला या लेक्चरच्या माध्यमातून थोडंसं एक्झाम येईपर्यंत हुशार करण्याचा प्रयत्न करतोय. चला लेक्चरला आपण सुरुवात करूयात. ठीक आहे, तर आजचं आपलं हे R R B group डीचं एकोणसाठवं लेक्चर आहे. त्यासाठी Vijaypath Prabodhini पुणे यांना खूप खूप धन्यवाद देऊयात. R R B group डीचं हे लेक्चर मोफत आपल्याला मिळते. विषय तुमचा आहे सामान्य ज्ञान, ज्यालाच आपण जी एस किंवा जी के असं म्हणत असतो. भाग क्रमांक एक एकोणसाठवा आहे. रेल्वे भरतीच्या ग्रुप डी तसेच एन टी पी सी तसेच सर्व परीक्षेतील पी वाय क्यूच्या प्रश्नांचा अभ्यास आपण यामध्ये करत असतो. <coughs> sachin kurund सर जे की आपले मार्गदर्शक आहे, जे राज्यकर निरीक्षक एस टी आय आहेत, मी स्वतः मनीष मानकर कृषी प्राध्यापक तुमच्यासमोर हे लेक्चर प्रेझेंट करतो आहे. रिकामी जागा हे भू क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठे राज्य, हा प्रश्न तुम्हाला सोडवायचा आहे. परंतु हा प्रश्न सोडवण्याआधी आपल्या लेक्चरवर आल्या आल्या प्रत्येकाने लेक्चरला लाईक करायला पाहिजे. त्यानंतर जास्तीत जास्त मुलांनी चॅनलला सबस्क्राईब करायला पाहिजे. ज्या मुलांनी अजूनही चॅनल आपलं सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करणे खूप गरजेचं आहे. ठीक आहे, व्हिडिओच्या खालचं काळ्या कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे लोक लेक्चरला आले त्यांनी प्रेझेंटीचा पी टाकून द्या. पहिला प्रश्न तुमच्यासमोर आहे. रिकामी जागा हे भूक्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठं राज्य आहे. कुठलं आहे? मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, महाराष्ट्र की राजस्थान? सर्वात सोपा प्रश्न आहे, परंतु सोपा असतो म्हणूनच चुकतो. त्यामुळे तुम्हाला माहिती पाहिजे की हा जरी भारताचा नकाशा मी काढण्याचा इथं प्रयत्न केला, ओके, हा जरी भारताचा नकाशा मी इथं काढण्याचा प्रयत्न केला तरी तुम्हाला भारताचा नकाशा हा पाठच पाहिजे, तरच कुठेतरी याच्यामध्ये हे होईल की आपल्या मुलांना बऱ्यापैकी गोष्टी माहिती आहे. आता हा इथं महाराष्ट्र आहे, इथं वरती गुजरात आहे, हा इथं हा इथं घेतला, हा इथं आर जे आहे राजस्थान, हा इथं मध्य प्रदेश आहे भार याला लागून, त्यानंतर वरती तुमचा राजस्थान हा आणि हा इथं उत्तर प्रदेश आहे. हा जो आहे हा सर्वात मोठं राज्य मानलं जाते, ज्यालाच आपण काय म्हणत असतो, आर जे म्हणजेच राजस्थान. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे राजस्थान. ठीक आहे, प्रश्न क्रमांक दोन, तीन कार्बन शृंखला, तीन कार्बन शृंखला आणि किटोन गट असलेल्या कार्बन संयुगाचे खालीलपैकी कोणते योग्य नाव आहे? प्रोपॅनॉल, प्रोपीन, प्रोपेनोल, प्रोपॅनल. या प्रश्नाचं देखील उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे प्रोपेनोल, प्रोपॅ प्रोपॅनोल. ठीक आहे, हे या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तीन, बंगालच्या उपसागरातील उत्तरेकडील अंदमान बेटे दक्षिणेकडील निकोबार हे आहेत नावाच्या जलवाहिनीने रिकामी जागा विभक्त झाले आहेत. कुठल्या जलवाहिनीने? किती अंश? वीस अंश, चाळीस अंश, तीस अंश, दहा अंश. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, दहा अंश वाहिनीने ते विभक्त झालेले आहेत. <coughs> प्रश्न क्रमांक चार, ठेवींची निश्चित टक्केवारी जी प्रत्येक बँकेत राखीव ठेवावीच राखीव ठेवावीच लागते तिला रिकामी जागा म्हणतात. आर बी आयकडे मुदत ठेवी, रोख राखीव गुणोत्तर सी आर आर, केंद्रीय बँकेत अनिवार्य ठेव, वैधानिक तरलता गुणोत्तर एस एल आर. तर याला काय म्हणत असतो आपण? तर याला म्हणत असतो आपण रोख राखीव ठेव सी आर आर याला आपण म्हणत असतो. राईट. प्रश्न क्रमांक पाच, समजा एकच दिवा दहाच्या बॅटरीशी जोडला आहे आणि दिव्यातून वाहणारी धारा दोन अँपियर म्हणजे करंट, दहामध्ये दिव्याने निर्माण केलेली उष्णता ऊर्जा शोधा. म्हणजे तुम्हाला एनर्जी काढायची आहे. एनर्जी ही जूलमध्ये असते. ओके, तर किती जूल तुमची एनर्जी हे तुम्हाला काढायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर देखील तुम्हाला इथं शोधायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे दोनशे जूल. प्रश्न क्रमांक सहा, फ्लेमिंगचा उजव्या हाताचा नियम आपल्याला काय देतो? फ्लेमिंगचा उजव्या हाताचा जो नियम आहे तो आपल्याला काय देत असतो? या प्रश्नाचं देखील तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. ठीक आहे, चला प्रश्नाचं उत्तर देण्याचा आपण प्रयत्न करूयात. ओके, प्रश्नाचं उत्तर देण्याचा आपण प्रयत्न करूयात. ऑप्शन क्रमांक एक तुमच्या समोर आहे, प्रेरित ई एम एफ. ओके, प्रेरित ई एम एफ चे परिणाम, प्रेरित धारेची दिशा, चुंबकीय क्षेत्राची दिशा, प्रेरित ई एम एफचे परिणाम आणि दिशा. तर या प्रश्नाचं देखील उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर नाही तर चूक दिलेलं आहे आपले गणेश लावण्य यांनी. तर ज्या या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, प्रेरित धारेची दिशा. <coughs> प्रश्न क्रमांक सात बघण्याआधी एका मिनिटात पुस्तकाची ॲडव्हर्टाइजमेंट करतो. तर बघा, railway bharti बोर्डसाठी म्हणजेच आर आर बी ग्रुप डीसाठी आपण एकशे वीस प्रश्नपत्रिकांचा संच तयार केला आहे. मागील झालेल्या ओरिजिनल प्रश्नपत्रिका मराठी भाषेमधून असणारं असं दर्जेदार पुस्तक आहे. हे पुस्तक railway bharti बोर्ड म्हणून ओळखलं जातं. R R B special group डीसाठी आहे. एकशे वीस प्रश्नपत्रिका आणि गणित बुद्धिमत्ताच्या स्पष्टीकरणासहित आहे. किंमत फक्त पाचशे रुपये या पुस्तकाची आहे. विजयपथ पब्लिकेशन पुणे यांनी हे पुस्तक प्रकाशित केलं आहे. विकास सिंदळकर, sachin kurund आणि पवन देशपांडे सर हे याचे लेखक आहेत. नव्वद पंच्याहत्तर अडतीस एक हजार या व्हॉट्सअप क्रमांकावर मेसेज करून हे पुस्तक तुम्ही मागू शकता. जर तुम्हाला अति जास्त घाई असेल, कारण दिवस कमी राहिले, पुस्तक आत्ताच मागवायचं असेल तर या बाणाच्या खाली प्रोडक्ट असा शब्द लिहिला आहे, या प्रोडक्ट शब्दावर क्लिक करा किंवा तिथं असा ऑप्शन येईल, याच्यावरती क्लिक करा, तुम्हाला हे पुस्तक दिसेल. लगेच पुस्तकावर क्लिक करून पुस्तक ऑनलाईन परचेस करून टाका. प्रश्न क्रमांक सात, भारतीय मुद्रा पद्धतीत कोणती बँक शेवटची कर्ज देणारी आहे असे म्हटले जाते? <coughs> Central Bank of India, State Bank of India, Federal Bank, Bharatiya Reserve Bank. शेवटची कर्ज देणारी बँक आपण कोणाला म्हणतो? म्हणजे उच्च पद्धतीमधली, बरं, उच्च पद्धतीमधली शेवटची उच्च पद्धतीमधली बँक कुठली तुम्हाला माहिती आहे? सर्वात मोठी बँक. सर्वात छोट्या जर म्हटल्या तर पतसंस्था, पतसंस्थाच्या वरती जर आपण टप्पा गाठायचा म्हटलं तर कोऑपरेटिव्ह, सहकारी संस्था, याच्यावरती जर म्हटलं तर प्रायव्हेट बँका, याच्यावरती जर म्हटलं तर नॉन बँकिंग फायनान्स कंपनीज, याच्यावरती जर म्हटलं तर गव्हर्नमेंट बँका ज्या नॅशनलाइज आहे, आणि त्याच्यावरती म्हटलं तर आर बी आय, नाबार्ड किंवा आर बी आय. याचं उत्तर काय आहे? R B I, Reserve Bank of India. प्रश्न क्रमांक आठ, डॉबेराईनच्या <coughs> डॉबेराईनच्या त्रिका संदर्भात खालील कोणते वाक्य योग्य नाही? म्हणजे तीन वाक्य बरोबर आहेत ते आपल्याला इथे निवडायचे आहेत. यापैकी चुकीचं तुम्हाला सापडून जाईल, बरोबर आहे, यापैकी चुकीचं तुम्हाला सापडून जाईल. बघा, C I C L B R म्हणजे क्लोरीन, बोरॉन, आयोडाईड डॉबेराईनची त्रिके बनवतात. यस, हे बरोबर आहे, बरोबर आहे म्हणून हे तुमचं उत्तर नसणार आहे. ठीक आहे. त्यानंतर जर तीन मूलद्रव्यांची त्यांच्या अणुवस्तुमानाच्या वाढत्या क्रमाने मांडणी केल्यास मधल्या मूलद्रव्याचे अणुवस्तुमान अन्य दोन मूलद्रव्यांच्या अणुवस्तुमानांचे अंदाजे सरासरी करतात, हे सुद्धा बरोबर आहे, म्हणून हे तुमचं उत्तर नाही आहे, कारण तुम्हाला चुकीचं योग्य नाही ते निवडायचं आहे. लिथियम, सोडियम, पोटॅशियम डॉबेरांची त्रिके बनवतात, यस, हे सुद्धा बरोबर आहे, त्यामुळे हे उत्तर तुमचं नाही आहे. मग ऑप्शन क्रमांक चार, जर तीन मूलद्रव्यांची त्यांच्या अणुवस्तुमानाच्या उतरत्या क्रमाने मांडणी केल्यास तिसऱ्या अणु मूलद्रव्याचे अणुवस्तुमान अन्य दोन मूलद्रव्यांच्या अणुवस्तुमानाची अंदाजे सरासरी करतात, हे चुकीचं आहे, म्हणून हेच तुमचं उत्तर आहे. ऑप्शन क्रमांक चार is your answer because ते चुकलेलं आहे, ते योग्य नाही आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक नऊ, ई I Nino, अल निनो म्हणतात याला, ही एक जटिल हवामान प्रणाली आहे जी दर जी दर वर्षातून एकदा दिसून येते, अल निनो. ठीक आहे, ज्यामुळे भारतासह जगाच्या विविध भागांमध्ये दुष्काळ, पूर आणि तीव्र हवामान होते. तीन ते सात वर्षात, चार ते सहा वर्षात, तीन ते आठ वर्षात, दोन ते चार वर्षात. किती वर्षामधून एकदा येते? तर हे तीन ते सात वर्षामधून एकदा येत असते. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, अल निनोवरती डीपमधला हा प्रश्न आहे, लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट करा. प्रश्न क्रमांक दहा, <coughs> कॅल्शियम कार्बोनेटला उष्णता दिल्यास कॅल्शियम कार्बोनेटला उष्णता दिल्यास खालीलपैकी कोणते उत्पादन तयार होते? तर चुनखडी, चुनकडी, विरलेला चुना, संगमरवर. कॅल्शियम कार्बोनेटला उष्णता दिली तर काय होते? तर कॅल्शियम कार्बोनेटला उष् उष्णता दिली तर चुनकडी तयार होते, खडी नाही आहे, चुनकडी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक अकरा, खालीलपैकी कोणता पंजाबचा सिंह असेही म्हणत असत? कोणाला पंजाबचा सिंह म्हणत? सरदार वल्लभभाई पटेल, भगतसिंग, लाला लजपतराय, बाळ गंगाधर टिळक. तर कोणाला पंजाबचा सिंह म्हणायचे? वन अँड ओनली मॅन ज्याचं नाव होतं त्याचं नाव आहे लाला लजपतराय. यांना आपण बंगालचा किंवा सॉरी पंजाबचा सिंह असे म्हणत होतो. प्रश्न क्रमांक बारा, भारतीय राज्यघटनेच्या कलम दोनशे त्रेचाळीस ई अन्वये प्रत्येक पंचायत जोपर्यंत कोणत्याही कायद्यानुसार लवकरात लवकर विसर्जित होत नाही तोपर्यंत तिच्या पहिल्या सभेसाठी नेमलेल्या तारखेपासून रिकामी जागा वर्षापर्यंतच कार्यरत राहील आणि पुढे नाही. पाच, चार, तीन, सहा किती वर्षापर्यंत? तर याचं उत्तर आहे पाच वर्षापर्यंत ही कार्यरत राहते. प्रश्न क्रमांक तेरा, खालीलपैकी कोणते उपकरण अपवर्तनाच्या तत्वावर कार्य करते? कोणते? मोबाईल, घड्याळ, रेडिओ, चष्मा. अपवर्तनाच्या कार्यावरती कुठलं उपकरण काय करते, काम करते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे चष्मा हे अपवर्तनाच्या तत्वावरती काम करत असते. प्रश्न क्रमांक चौदा, the clinical trials registry India C T I R पोर्टलवरील आयुर्वेद डेटासेट कोणता रिकामी जागाने जुलै दोन हजार एकवीसमध्ये लॉन्च केला? इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालय कोण लॉन्च केलं असं विचारलंय. आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय, विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालय, आयुष मंत्रालय. तर कुणी हा लॉन्च केला हे तुम्हाला विचारलेलं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, आयुष मंत्रालय यांनी हे लॉन्च केलेलं आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, गौतम बुद्धांनी पहिला उपदेश कोठे दिला? कुशीनगर, बोधगया, सारनाथ, लुंबिनी. गौतम बुद्धांनी विचारलंय, पहिला उपदेश विलाय विचारलाय, फर्स्ट उपदेश कुठे केला हे तुम्हाला विचारलंय, तर तो केलाय सारनाथ या ठिकाणी. कुठे? सारनाथ या ठिकाणी पहिला उपदेश केलेला आहे. तर मित्रांनो, अशाच पद्धतीने आपण ही सिरीज इथं संपवली आहे. त्यासाठीच आपण Vijaypath Prabodhini यांना खूप खूप धन्यवाद देऊयात. आज आपण R R B group डीचं एकोणसाठवं लेक्चर केलेलं आहे. जर तुम्हाला एकशे वीस प्रश्नपत्रिकांचं पुस्तक विकत घ्यायचं असेल तर या बाणाच्या खाली प्रोडक्ट असा ऑप्शन आहे, याच्यावरती क्लिक करा. तिथं तुम्हाला असं चिन्ह दिसेल, याच्यावरती क्लिक करा आणि पुस्तक आपलं विकत घेऊन टाका. व्हिडिओ जर तुम्हाला आजचा आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूयात आपण पुन्हा उद्या साडेदहा वाजता. गुड नाईट, शुभरात्री.